Good morning guys, मी Shakuntala Bangale. नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल आणि ठीकच राहायचं. कितीही टेन्शन असू द्या, कामात राहिलं म्हणजे टेन्शन छू होऊन जातं आहे. आणि छान छान गाणे ऐकत राहायचं. गाणे ऐकले ना तर एक इतकं म्हणजे संजीवनी जडीबुटी आहे का नाही, तसं एक एनर्जी येते माणसाला जुन्या गाण्यांनी, मराठी असू द्या हिंदी असू द्या. आणि त्यानं का नाही एनर्जी येते गाण्यानं, आणि एनर्जी आली की काम पण होतं आहे आणि आपलं हे जे डोक्यात काही टेन्शन असलं तर ते टेन्शन पण पळून जातं आहे. तर तुम्हाला दाखवते काल काय गेलं. तर काल जरा पोरं गेले ते आमची बाहेर शूट होतं तिकडे गेले ते तिघंजण. आणि आम्ही काय काय केलं ते सांगते तुम्हाला. काकाने मी हे जळण सगळं इथं पूर्ण भरलेलं होतं. मग हे सगळं नेऊन काकाने थोडं अतुलाजीने जमवून ठेवलं होतं. आम्ही तिघांनी मिळून थोडं आत सरकावून व्यवस्थित जमवून ठेवलं होतं. ते रूम केलं ना तिथं. आणि मग थोडं राहिलेलं काल काकाने आणि मी ही बारीक चूल आहे ना, हे आपलं चूल पेटवाय कामाला येतो पावसाळ्यात. पावसाळ्यात कसं होतं, बारीक जेवढा चुरा असेल तेवढा चूल चांगली पेटते आणि लवकर पेटते. त्यासाठी बारीक चुरा एक 8-10 पोती भरून ठेवलं. आणि ही जी आहे ना मोठं ते व्यवस्थित जमवून त्याच्यावर पोती लावून आता रूम पॅक केलेले आहे, तुम्हाला दाखवते चला. पॅक केलेली रूम जी आहे ना आम्ही पावसाळ्यातच उघडणार. आपलं जून जुलैचा महिना लागला, पाऊस चालू झाला की ती खोलीचं उघडून आपलं जळण वापरायचं. का की वर ठेवता येत नाही आणि वर ठेवलं तर भिजून जातं आहे आणि वर भिजलं की मग ते आपल्याला चूल पेटायला येणारच नाही. त्यामुळं त्याला एक स्पेशल रूम केलेलं आहे. आणि त्या रूममध्ये आम्ही ते जळण खास ठेवते. म्हणजे जी का आपला कंपाऊंडचा कॉर्नर राहिला होता ना, त्याला आम्ही रूमचं हे रूपांतर रूममध्ये रूपांतर केलं आणि ते आपली रूम छोटीशी बनवलेली ती लई मोठी आम्हाला कामाला आल्या. तर त्या तुम्हाला दाखवते चला. तर सकाळ सकाळचं प्रसन्न वातावरण किती छान वाटते बघा. मला कसं झालं होतं, एक 8 दिवस झालं बरंच नव्हतं, तेव्हा मी शेतात पण जास्त गेले नाही आणि घरात पण दळपही होती, पण ते काय करत बसले नाही. फक्त जळणाची खोली तेवढी व्यवस्थित भरून व्यवस्थित आपलं त्याला लॉक केलं. म्हणजे आपलं त्या खोलीला बघायचंच नाही, पावसाळ्यातच उघडायची. म्हणजे टेन्शन येत नाही पावसाळ्याचं जळण भिजले भिजले हे टेन्शन घेण्यापेक्षा नाही, आपलं पावसाळ्यात जुळणी उन्हाळ्याच्या आधीच करून ठेवायची. म्हणजे मग उन्हाळ्यात कसं होतं, आता थंड आहे, थंडीत जे जळण आपल्या झाडाचं निघू द्या, हे आता हे राहिलेलं जळण आहे अजून, हे बघा. तर अजून थोडं आणणार आहे आम्ही, ते शेतात ठेवणार आहे. मग शेतात पण आता कधी तर राहिलं म्हणजे तिथं पण लागतंय चूल पेटवली, पाणी आंघोळीला, आणि आपलं चुलीवर भात हे लावता येते, भाजी करता येते, त्यासाठी ते तिथं पण ठेवणार आहे आम्ही. तर असं म्हणजे टेन्शन येत नाही पावसाळ्याचं. पावसाळ्याचं टेन्शन जर कमी करायचं असलं तर आपण जळण उन्हाळ्याच्या आधीच ठेवायचं. आपण मग कसं म्हणते की चला उन्हाळा आल्यावर करू, अजून लय लांब आहे, अजून लय लांब आहे, लांब आहे लांब आहे करत कधी उन्हाळा संपून पावसाळा लागतोय कळत नाही. आणि मग आपल्याला टेन्शन येते आणि आपल्या संग आपल्या घरादाराला पण टेन्शन जळणाचं. आणि जळण नसलं तर पाणी गरम नसते, गरम पाणी नसलं तर सर्दी खोकला प्रमाण वाढते. तर चला तुम्हाला दाखवते.
हे बघा कसं प्रसन्न वातावरण आहे. आणि हे बघा स्वच्छता विभागची गाडी पण आलेली आहे. तर चला आता आपण पण टेरिसवरची स्वच्छता मी थोडी थोडी केलेली आहे, थोडी माती राहिलेली आहे. हे आता एखाद दिवशी तिघंजण मिळून जरा मुलं हाताखाली आली का नाही मग काढता येते, मला एकटीलाही नेता येत नाही. हे भरून ठेवलेलं आहे, हे खाली नेऊन ठेवायचं आहे. तर चला. पुदिना आणला होता हे बघा चटणी करायला. तर मी पुदिना काढून घेतला आणि हे जे मूळ असतंय ना हे पाण्यात घालून ठेवलं होतं असं. हे बघा ह्यात घालून ठेवलं होतं. तर हे बघा छोटी छोटी रोपं पण किती छान आलेत बघा. हे बघा, तर असं पाण्यात घालून आपल्याला वेळ नाही मिळाला ना तर अशी छोटी रोपं आपण वाया नाही घालवायची, असं पाण्यात ठेवायचं, ते पाण्यात लागू राहतात म्हणजे मरत नाहीत. आणि हे बघा पुदिना पण ह्यातच होता असा, तर किती फुटून आला आहे बघा, ते छान फुटून आला आहे. एक पण पान नव्हतं त्याला, काड्या फक्त ठेवल्या होत्या पाण्यात घालून, तर किती छान आलं आहे बघा. तर आता मी ही आपलं जुनी जाळी आहे, जुन्या जाळीत आपलं पुदिना लावते. म्हणजे कधी तर आपल्याला पाणीपुरीला पुदिना चटणीला आपल्याला पुदिना मिळतोय. तर चला आता लावूया. तर आता मी लावल्यावर दाखवते तुम्हाला. मला काय झालं एका हाताने फोन धरायला येत नाही. आणि पोरं कशी आहेत, अजय गेलाय सियाला सोडायला आणि अतुल अजून आरामच चालला आहे त्याचा. काल जरा बाहेर जाऊन आलाय ना तर झोपलाय आता, ते थोड्या उशीर उठेलच. मग कशाला उठवत बसायचं म्हणलं, पोरं उठूस तर आपण लावून येतोय खाली. तर चला आता लावूया. म्हणून मला एका हाताने धरायला येत नाही, तर तुम्हाला प्रॉपर दाखवलं असतं. तर तुम्ही छोट्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघचालच कसं काय काय केलं आहे. नक्की शॉर्ट व्हिडिओ बघा पुदिन्याचा, त्यात तुम्हाला बघायला मिळेलच काकून काय काय टाकलं आहे आपल्या ह्या जाळीत, जुन्या जाळीचा उपयोग कसा कसा केला आहे आणि आपलं पुदिना कसा लावला आहे. पुदिनाचा शॉर्ट व्हिडिओ आल्याला बघा नक्की. आता फक्त असे होल करून का नाही, हे बघा हे आपल्या टेरेस गार्डनवर मिळते आपल्या, हे असं वस्तू मिळते त्या टेरेस गार्डनवर जे उपयोगाला येईल ना त्या त्या वस्तू मिळतात. हे बघा आम्ही पण असं आणल्या त्या सगळ्या छोटे छोटे जे अवजार असतात ना ते आणल्यात. तर ह्यानं ना होल केलं, सगळे उभा करून घेतल्यात आता. तर चला आता ह्यात थोडीशी माती टाकते आणि हे सगळं झाकून घेते मातीनं आणि त्यानंतर पाणी टाकते. तर आता बघूया फुटून येते का, आणि फुटून आल्यानंतर तुम्हाला जर छान आलं तर चांगलीच गोष्ट आहे आणि तुम्हाला नक्की दाखवेल मी आलं आहे का नाही आलं आहे. तर चला आता यात जराशी माती टाकून घेते. आता माती आहे तिथं तापून चांगलं झालेलं आहे. लई दिवस झालं पावसाळा संपल्या संपल्या ना ही माती मी पसरली होती उन्हात तापायसाठी, तर तापून छान झालेली माती आहे. आणि त्यात आपलं किचन वेस्टही टाकूनच मी ठेवलेलं आहे, पसरली होती. तर ते आता माती जरा ह्यात टाकते, पाणी घालते, मग ह्याचं काम झालं आपलं. मग आता ह्याचं काम आहे आता फक्त आता फुलून दाखवायचं. तर पुदिना बघूया आता कसा फुलतो या.
तर बघा आता माती पण घालून घेतली. आणि पहिल्यांदा कसं असतंय, माती खाली वाळली राहते ना, तर आपण काय करायचं, माती घालून घेतल्यानंतर थोडं पाणी घालायचं आणि त्यानंतर लावल्यानंतर थोडं पाणी घालायचं. तर आता शेवटला भरपूर पाणी घालायचं. म्हणजे कसं होतं आहे, खाली जर माती वाळली असली तर ती माती ओढून घेते आणि मग ह्या जी रोपं आता आपण ताजी लावल्यात ना, हे रोपांना आपल्याला पाणी पाहिजे तेवढं मिळत नाही. म्हणून तीनदा थोडं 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 पाणी घालायचं, म्हणजे दोनदा घालायचं. आणि तिसरी वेळ जी असते ना, तर हे बघा असं वर राहिलं की नाही पाणी, असं घालायचं. वाटलं तर संध्याकाळी एक फेरी मारून का नाही आपल्याला लावल्यानंतर ज्या वेळेला आपल्याला टाईम मिळेल तास दोन तासानं, तर त्यावेळी पण येऊन बघून घेतलं आणि वाळ्याला दिसलं तर जरा पाणी घाला, म्हणजे जरा पाणी घालायचं आपलं लगातार एक 2-3 दिवस थोडं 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 पाणी घालत राहायचं. आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला त्याचा आपल्याला दिसेलच की लागू झाल्यात का नाही झाल्यात. तर प्रयत्न करत राहायचं, लागायचं नाही लागायचं आपल्या ह्या रोपांच्या हातात आहे. फक्त पाणी व्यवस्थित थोडं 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 घालत राहायचं. तर चला आता खाली काम आहे आणि पाणी पण भरायचं आहे, झाडांना पाणी पण घालायचं आहे. तर आता झेंडूची रोपं आहेत ते तेवढे लावून घेते, नाही तर मग शेतात घेऊन जाईल. तिकडं शेतात लावल्यानंतर जर बिया पडल्या ना, तर ह्या बिया आपल्याला शेतात 12 महिने मिळत राहणार. त्यामुळे मी काय करणार आहे, हे शेतातच घेऊन जाणार आहे रोपं. त्यामुळं आपलं इथंच ठेवते तात्पुरतं. झाडात ठेवलं ना तर झाडांना पाणी घालताना ह्या रोपांना पण पाणी मिळतं आहे, म्हणून मी झाडातच ठेवलेलं आहे. हे बघा. आणि झेंडूची आपल्याला ही देशी झेंडू आहे ना, तर म्हणजे रोपं हर आपल्याला दरवर्षी मिळत्याले, त्यामुळं आपल्या शेतात लावायचं. आणि बिया पडलेल्या जपून ठेवायला लागत नाही, त्या मातीत राहिलेल्या असतात त्या. आणि पाऊस पडला म्हणजे येतात झेंडूची रोपं. आणि तुम्हाला माहीतच आहे झेंडूची रोपं किती सोपं आहे, म्हणजे एकदा लावलं ना तर ते बिया पडून आपल्याला दरवर्षी झेंडू येणारच येणार. तर तसं ती बिया पडूनच आलेलं आहे बघा. हे मातीत जी बिया राहिलेल्या असतात ना, मी काय ठेवल्या नव्हत्या जपून झेंडूच्या बिया, तर ते मातीत पडल्यानंतर ही रोपं आली की मी अशी जपून ठेवते. तर चला आता आज आपला पुदिनाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता सगळ्याला उठवायला लागते. आणि इथं बघा कुठलं रोप आले ते पण सांगते तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे कशाचं आहे सांगा कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला ओळखत असणार आहे. आणि ही भाजी कशाची आहे आपली, छान असते आणि आपली ही निसर्गाने दिलेली भाजी आहे. तर ह्याचं पण नाव सांगा काय म्हणतात. आणि ही मला लय आवडते आणि लय दिवसाची माझी इच्छा पूर्ण झाली या झाडाला बघून, पानांना येऊ या ना येऊ, पण प्रयत्न केलं आणि ते आलं पण छान. तर चला हे बघा अशी माती वाळली आहे का बघायचं, तर खाली वाळलेली आहे माती, तर जरा पाणी घालती, भुसभुशीत झाले ना, तर पाणी घालून जाऊया. चला.
सगळ्या झाडांना पाणी तेवढं घालून एकदा गेलं की मग दिवसभर येता येत नाही, काय तर कामं असतात. आणि हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा ही पपई खाल्ल्यानंतर ही जी रोपं आहेत ना हे पण आता शेतात घेऊन जायचं आहे, पण अजून छोटी आहेत ना, तर काढून नेले तर मग वाळून जातात लगेच. मग मी कोरफडमध्येच बिया टाकल्या होत्या, तर हे कोरफडमध्येच बिया आल्यात बघा उगून. तर हे पण शेतात नाही त्या, पण थोडं मोठं मोठी झाली ना रोपं मग नेऊन लावायची. आणि हे बघा गाजराची भाजी बघा, तर आपल्याला गाजराची भाजी पण मिळते खायला. आपण हलव्याला जी गाजरं आणतोय ना तीच गाजरं कट केलेली अशी लावायची, तर ते फुटून येतात. हे बघा हे लावलेले फुटून आले खाली. तर ही भाजी पण आपल्याला त्या टेरेस गार्डनवरची आपल्या ग्रो बॅगमध्ये तांदळाची भाजी, चिलाची भाजी जी गव्हात आपल्याला मिळते ना ती भाजी, आणि आपली अशी मिक्स भाजी जर थोडी केली तरी चालत्या घरातली थोडे थोडे आलेली. आणि शेतातले आलेले आहेच आता शेपूची भाजी, मग त्यात जर नेऊन ही भाजी थोडी केली तरी मिक्स भाजी सगळ्याच्याच पोटात जात्या. तर असा माझा प्रयत्न असतोय. तर चला आता जाऊया खाली. खाली जरा काम आहेत, पाणी भरायचं असतंय आणि अजून ह्याला पाणी मारायचं आहे, पण म्हणलं गारवा आहे थोडा, जरा खालची कामं आवरून येऊया आणि मग पाणी मारूया. तर चला आता आजचं काकूचं पुदिना लावायचं आणि बाकीचे टेरेस गार्डनवरची काय काय झाडं आहेत ते तुम्हाला दाखवले. तेच कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा. आणि आज बघूया जमलं तर शेतात जाणार आहे, नाही तर मग आपली सकरात आल्या बाजरी निवडायची, म्हणजे मला दिसत नाही मग ते खडा असतात, त्यामुळे हे बघा मातीचा हात तसाच ठेवला आहे. ते आपल्या रोपांना तिथं माती बघितली ना, वल्ली आहे का वाळले आहे. तर मग आपल्याला जर झाडांना पाणी बघायचं असलं ना तर झाडात आपलं हे बघा तुम्हाला दाखवतेच मी आता. आपल्याला झाडात पाणी बघायचं असलं तर आहे का नाही, कमी आहे का जास्त आहे, तर ही माती आहे बघा, ही अशी घेतली आहे. आणि हे बघा ही अशी भुरभुरी माती आहे, त्यामुळं थोडासा गारवा आहे, पण थोड्या शिरून टाकलं तरी चालतंय. आता थंडीच्या दिवसात काय होत नाही, उन्हाळ्याचं फक्त सकाळचं आणि रात्री झोपताना टाकलं तरी चालतंय, म्हणजे आपल्या टेरेस गार्डनवर. आणि टेरेसवर आपल्याला झाडं पाहिजे म्हणल्यावर त्याला वेळच्या वेळेला पाणी दिलंच पाहिजे. आता थंडीत आणि पावसाळ्यात काय पाणी जास्त लागत नाही, थंडीचं पण एकच टाईम लागतंय, 2 दिवसात एकदा दिलं तरी चालतंय. उन्हाळ्यात कसं होतंय रोज द्यायला लागतंय, आणि पावसाळ्यात तर द्यायच लागत नाही, तुम्हाला माहीतच आहे. तर चला अजय चाललाय आता सियाला घेऊन, सियाची झाली असेल तयारी. हे बघा इथं दिसतोय गाडी पुसायला लागलाय. <laughs> आणि हे पण पुदिना आहे बघा, हे पुदिनाचे आहेत. वाळलं होतं तर अतुलनं येऊन कट केलं. शेतामुळं मला काय इकडं वर जास्त ध्यान दिलं नाही ना.
आणि हे तुम्हाला सांगायचं आहे कमेंटमध्ये कशाचं वेल आहे. हे शेवग्या झाड आहे ना, लई उंच चाललं होतं, तर एवढंच फांदे ठेवले आपले. याला चार चार शेंगा आल्या तर आपल्याला खायला मिळते आणि खालच्या खाली काढा येते, त्यामुळे हे दोन ते दोनच फांद्या ठेवल्या. आणि आता खालच्या खालच्या जर फुटल्या ना ते तेवढ्याच ठेवायच्या. जास्त उंच लई उंच गेलं झाड, असं ह्या फांदीच्या पण उंच गेलं, मग कसं काढायच्या शेंगा, ते नको वाटलं म्हणून म्हणलं जरा छाटूया. कट केल्यानंतर आता खाली आलं ना तर गोल तेवढाच आकार द्यायचा आणि आपल्याला शेवगे शेंगा खायला मिळतील तेवढ्याच. आणि चांगल्या असतात खरं म्हणजे शेंगा, आपल्या शेवगे शेंगा ना हिमोग्लोबिन वाढवतं आहे, त्यामुळे शेवग्या शेंग, शेवग्याची भाजी वरचीवर आपण सगळ्यांनी खाल्ली पाहिजे. तर चला.